हॅलो गाईज, मित्रमंडळी, पुणे पॅन्डा पुणेकरांची सर्वात आनंदाची बातमी, भिडे पूल पाण्याखाली आज 24 जुलै 2024. एवढी भयंकर गरमी होती वॅश, शेवटी आज पूर आला, भिडे पूल पाण्याखाली गेला. तर गरमागरम काहीतरी व्हायला पाहिजे. तर गरमागरम सध्या पुणेकरांची first choice mother dairy Safal French fries, pizza pockets, garlic cheese and cheese pops, Mother Dairy ready to cook हराभरा कबाब फक्त 2 ते 3 मिनटात तुम्ही घरी बनवू शकता. Ready to cook pizza pocket फक्त 5 मिनटात तुम्ही घरी बनवू शकता. बेस्ट चीज पिझ्झा हे पण तुम्ही आरामात कधी पण पॅकेट ओपन करा आणि 5 मिनटात तयार करा. आणि मदर डेअरी सफल ग्रीन पीज पावभाजीसाठी स्पेशल ग्रीन पीज आणि लोकल नाही, real safe and hygienic green peas पावभाजीसाठी. Mother डेअरीची ready cookery best.